नमस्कार मंडळी, आणि आजचा व्हिडिओ आहे मेहंदीचा. इथे मेहंदीचं छान असं ताट सजवलेलं आहे. तसंच इथे थोडंसं डेकोरेशन केलं आहे. जास्त वेळ नाही मिळाला डेकोरेशन करायला. ज्या दिवशी तिची मेहंदी होती त्याच दिवशी आम्हाला गावी जायचं होतं, त्यामुळे मला तिच्याकडे जाता नाही आलं, कारण का वेळच नव्हता आमच्याकडे तेवढा. त्या गोष्टीची खूप खंत आहे. खरं तर घरी जायचं होतं, माझी खूप इच्छा होती की घरी जाऊ आणि निघताना तिला साखर पाणी देऊ, पण ते जमलंच नाही. त्याच्यासाठी सॉरी नमे. कधी कधी काही गोष्टी आपण ठरवतो तशा घडत नाहीत. इथे छान अशी मेहंदी काढून झाली आहे नमिताच्या हातावर. त्या दिवशी आमची खूप गडबड गडबड चाललेली, कारण का त्या दिवशी जी संध्याकाळी आमची ट्रेन होती, म्हणून मग मेहंदी झाल्यानंतर आम्हाला लगेच निघायचं होतं. हाताची मेहंदी काढून झाल्यावर इथे पायाची मेहंदी घेतली आहे काढायला आणि पूर्ण मेहंदी काढायला 6 ते 7 तास लागले त्यांना. पण खूप सुंदर मेहंदी काढली होती त्यांनी. तसेच मेहंदीचा रंग पण खूप छान आला होता. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये तो दिसेलच. नमिताने आधीच ठरवलेलं की तिला हीच डिझाईन पाहिजे तिच्या हातावर. प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. आणि इथे पायाची पण मेहंदी काढून झाली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर मेहंदी काढली, एकदम बारीक अशी. आणि ही आमची लाजरी नवरीबाई. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, काळजी.